नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव नागपूर या शहरामध्ये सहा हजार रुपये प्रति क्विंटल मिळाला आहे. नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर मार्केट असेल, जुन्नर नारायणगाव मार्केट असेल, आळेफाटा मार्केट असेल, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आला आहे. महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव सरासरी महाराष्ट्रामध्ये टोमॅटो बाजारभाव चाळीस ते साठ रुपये किलो आहे. जाळीप्रमाणे बाराशे पंधराशे रुपयापर्यंत जाळी आहे. क्विंटलप्रमाणे जर बघितलं आपण चार हजार, पाच हजार, सहा हजार रुपये पनवेल असेल, नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, संगमनेर असेल, या टोमॅटो उत्पादक महत्त्वाच्या बाजारपेठ आहे. आज पाऊस मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे टोमॅटो बाजारभाव अजून मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. ही शेतकऱ्यांना एक विनंती आहे, आपल्याकडे जर टोमॅटो असतील तर लवकरात लवकर आपण ते काढून घ्यायचं आहे, कारण या पावसामुळे टोमॅटो खराब होण्याची शक्यता आहे. कारण का येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचे बाजार प्रचंड वाढणार आहे, कारण ॲव्हरेज मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. चला तर जाणून घेऊया आजचा महत्त्वाचा टोमॅटो मार्केटचा काय होता दर. पहिलं मार्केट होतं चंद्रपूर मार्केट, दोनशे नव्वद क्विंटल एवढी आवक आली होती. सोळाशे ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये चंद्रपूरमध्ये सोळा ते पस्तीस रुपयापर्यंत बाजारभाव होता. यानंतर संगमनेर मार्केट जर बघितलं तर अकराशे तीस क्विंटल आवक आली होती. एक हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर शहरामध्ये सरासरी दर दहा ते पंचेचाळीस पॉईंट पाच रुपये होता. मुंबई मार्केट अठराशे बत्तीस क्विंटल आवक आली, तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर तीस रुपये ते चाळीस रुपये. पनवेल मार्केट नऊशे दहा क्विंटल आवक आले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये पनवेल या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापूर मार्केट एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आली, सोळाशे ते छत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी दर सोळा ते छत्तीस रुपये आपल्याला महाराष्ट्रातील कोल्हापूर या शहरामध्ये. नागपूर मार्केट सातशे क्विंटल आवक आले, चार हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरातील आजचा टॉप मार्केट रेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये नागपूरचा समावेश होत असतो. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कोल्हापूर छत्तीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर पाच हजार रुपये, राहुरी पंचवीसशे रुपये, संगमनेर चार हजार पाचशे रुपये, सातारा तीन हजार रुपये, राहता चार हजार दोनशे पन्नास रुपये, कळमेश्वर पाच हजार रुपये प्रति क्विंटल आजचा महत्त्वाचा टॉप मार्केट रेट. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अमरावती बत्तीसशे रुपये, कळमेश्वर पाच हजार रुपये, पुणे मोशी चार हजार रुपये, पुणे पिंपरी एक हजार रुपये, कामठी चार हजार पाचशे चौऱ्याहत्तर, पनवेल पाच हजार, मुंबई चार हजार, रत्नागिरी चार हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट आजच्या मितीला या ठिकाणी जर बघितलं चाळीस ते साठ रुपये आहे. नागपूर चार हजार पाचशे, पनवेल पाच हजार, मुंबई चार हजार, बारामती जळोती तीन हजार, नागपूर सहा हजार रुपये, जळगाव चार हजार रुपये, सोलापूर अडीच हजार रुपये, कराड तीन हजार रुपये प्रति क्विंटल, भुसावळ तीन हजार रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.